नमस्कार मित्रांनो, रात्री झोपताना उशीखाली मीठ का ठेवावं? फायदे जाणून तुम्हीही लगेच कराल हा उपाय, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही रात्री उशीखाली मीठ ठेवत नसाल तर आजच हे करायला सुरुवात करा. ही छोटीशी युक्ती तुम्हाला अनेक प्रकारे फायदेशीर ठरू शकते. आपल्या जीवनात वास्तुशास्त्राचे महत्त्व खूप विशेष असते. जेव्हा आपण वास्तुशास्त्रात सांगितलेल्या नियमांचे योग्य पालन करतो तेव्हा आपल्याला खूप शुभ परिणाम मिळतात. पण जर आपण वास्तूच्या नियमांकडे दुर्लक्ष केले तर त्याचे परिणाम नकारात्मक होऊ शकतात. विशेष म्हणजे आपल्या वास्तुशास्त्रात सांगितले आहे की आपण दररोज रात्री झोपताना उशीखाली मीठ ठेवले पाहिजे. झोपण्यापूर्वी उशीखाली मीठ का ठेवावे आणि त्याचे काय फायदे आहेत हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात वास्तुदोष आहे तर झोपताना उशीखाली मिठाचे पॅकेट म्हणजेच पाऊच ठेवावे. तसेच जर तुमच्या आयुष्यात ताणतणाव खूप वाढला असेल तर तुम्ही उशीखाली मिठाचे पाऊच देखील ठेवू शकता. शुक्रवारी रात्री तुम्ही तुमच्या उशीखाली मिठाची पिशवी ठेवावी. दर शुक्रवारी ती बदलत राहावी. अशा प्रकारे अकरा आठवडे असे केल्याने तुम्हाला तुमच्या घरात फायदे दिसू लागतील. जर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर रात्री झोपताना उशीखाली मिठाची पिशवी ठेवावी. झोपण्यापूर्वी हातात मिठाची पिशवी घेऊन ओम धनाय नमः, ओम धनाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. जर तुम्ही हे काही दिवस केले तर त्याचे परिणाम तुम्हाला काही कालावधीतच दिसून येतील. जर तुम्हाला नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळवायची असेल तर दररोज रात्री झोपण्यापूर्वी उशीखाली मिठाचे पॅकेट ठेवावे. असे केल्याने तुमच्या जीवनातून नकारात्मक ऊर्जा हळूहळू नाहीशी होईल. याशिवाय रात्री उशीखाली मीठ ठेवल्याने तुम्हाला झोपही चांगली लागेल. हे करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पहिले म्हणजे मिठाच्या पिशवीत फक्त साधे मीठ ठेवावे. याशिवाय दर आठवड्याला ते बदलायला विसरू नका आणि वापरलेले मीठ वाहत्या पाण्यात सोडावे. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.